लोकप्रियतेनं संपवलं तिचं करिअर. न कळण्याच्या वयात तिने यशाची अनेक शिखरं पादाक्रांत केली. तिने भल्याभल्यांना मागे टाकलं. तिच्या वयापेक्षा तिला मिळालेलं यश हे अधिक मोठं होतं आणि हेच यश तिच्यासाठी घातक ठरलं. यशोशिखरावर असताना तिच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली, ती तिच्या लोकप्रियतेमुळेच. monica seles हे नाव टेनिस विश्वातील अत्यंत महत्त्वाचं नाव. ती दिसायला जितकी सुंदर त्यापेक्षाही तिचा खेळ बघण्याची मजा काही औरच होती. त्यामुळे अल्पावधीतच तिनं क्रीडाप्रेमींबरोबरच जगाच्या पटलावर तिचं नाव अजरामर करून टाकलं. मात्र एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये वयाच्या विसाव्या वर्षी तिच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. तिनंच काय तर कुणीही विचार केला नसेल अशी घटना मोनिकाच्या आयुष्यात घडली. नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. नव्वदाव्या दशकात स्टेफी ग्राफचा टेनिसमध्ये चांगलाच दबदबा होता. त्यावेळी स्टेफीला पराभूत करणं म्हणजे अशक्यच होतं. त्यामुळे स्टेफी ग्राफचा चाहता वर्गही मोठा होता. तर दुसरीकडे अवघ्या विशीतल्या मोनिकाचं करिअर आकार घेत होतं. अनेक महत्त्वाच्या स्पर्धांमध्ये तिनं त्यावेळी टेनिस स्टार स्टेफी ग्राफला हरवलं होतं. स्टेफी ग्राफला हरवल्यानंतर मोनिकाचं जगभर नाव होऊ लागलं आणि तेच तिच्यासाठी घातक ठरायला लागलं. अर्थातच मोनिकाने हे अथंग प्रयत्नातून सगळं मिळवलं होतं. monica seles हिचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सायबेरियात असणाऱ्या नोवी सॅड्समध्ये झाला. एका युगोस्लावियन कुटुंबामध्ये जन्मलेल्या मोनिका सेलसने एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला टेनिस कोर्टावर अधिराज्य गाजवलं. ती टेनिसमध्ये अपराजित होती. वयाच्या सतराव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये तिने जागतिक क्रमवारीत पहिला नंबर पटकावला होता. पहिला क्रमांक पटकावणारी मोनिका त्यावेळची सर्वात तरुण खेळाडू होती. टेनिस कोर्टावर तिचा फोर हँड आणि बॅक हँड खेळताना तिच्या जोरात ओरडण्यालाही लोकांनी डोक्यावर घेतलं होतं. मात्र तीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मोनिका हांबर्ग इथे सामना खेळत होती. त्यावेळी वॉटर ब्रेक आणि चेंज ओव्हर दरम्यान गुंटर बार नावाच्या अडतीस वर्षीय प्रेक्षकाने तिच्या पाठीवर चाकूने वार केला. या वारनं तिच्या पाठीवर नऊ इंच खोल जखम केली. क्षणार्धात मोनिका कोर्टवर पडली. हल्ल्यावेळी seles जर पाण्याचा घोट घेण्यासाठी पुढे वाकली नसती तर कदाचित तिला अर्धांगवायू झाला असता, असं उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं. मात्र या हल्ल्यानं तिचा पाठीचा कणा आणि महत्त्वाच्या अवयवांना इजा झाली. तिला टेनिस कोर्टामधून स्ट्रेचरवर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे मोनिकावर शस्त्रक्रिया देखील झाली. तब्बल अडीच वर्ष लागली तिला यातून बाहेर येण्यासाठी. वयाच्या पाच वर्षापासून मोनिकाला प्रशिक्षक असलेल्या तिच्या वडिलांनीच टेनिसचं प्रशिक्षण दिलं होतं. वयाच्या नवव्या, दहाव्या आणि अकराव्या वर्षी मोनिकानं बारा वर्षाखालील नामांकित स्पर्धा जिंकल्या होत्या.
मोनिकाच्या या विजयरथानं युगोस्लावियातून तिच्या कुटुंबाला अमेरिकेत जाण्यास प्रवृत्त केलं. वयाच्या पंधराव्या वर्षी तिनं व्यावसायिक खेळाडू म्हणून आपला ठसा उमटवला होता आणि वयाच्या सोळाव्या वर्षी तिनं फ्रेंच ओपनमध्ये पहिली ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावलं. त्यावेळी टेनिस वर्तुळात स्टेफी ग्राफचं साम्राज्य होतं. या साम्राज्याला मोनिकाने एकामागून एक धक्के द्यायला सुरुवात केली. या धक्क्यातून जशी स्टेफी सावरू शकली नाही, तसेच तिचे चाहतेही सावरू शकले नाहीत. दीर्घकाळ पहिल्या क्रमांकावर राहणाऱ्या स्टेफीला हटवून मोनिका तिथं विराजमान झाली होती. दोन वर्ष मोनिका टेनिसमध्ये पहिल्या क्रमांकावर होती आणि त्यामुळे तिची लोकप्रियताही वाढली. नेमकी ही लोकप्रियता तिच्यासाठी घातक ठरली. चाकू हल्ल्यातून सावरत ती ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये टेनिस कोर्टावर उतरली. तिनं कॅनेडियन ओपनमध्ये विजयी पुनरागमन सुद्धा केलं. त्यानंतर तिने ऑस्ट्रेलियन ओपनमधील विजयासह तिने अंतिम ग्रँड स्लॅम विजेतेपदही पटकावलं. त्यानंतर मात्र मोनिका खेळात सातत्य ठेवू शकली नाही. नऊ ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावणाऱ्या मोनिकानं दोन हजार आठमध्ये निवृत्ती घेतली. तिच्यावर हल्ला करणाऱ्या गुंटर पारचं काही काळानंतर निधन झालं. मग नंतर मोनिकानं एका उद्योगपतीशी लग्न करून ती संसारात रमली. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज स्टेट महाराष्ट्र या चॅनलला आवर्जून लाईक, सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सांगा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.